Hello guys, आपलं सर्वांचं स्वागत आहे MissinSindoor Gamingमध्ये. PUBG PCमध्ये आजपासून चॅलेंज सुरू होत आहे, noob to pro in 100 days. आज आहे पहिला दिवस, बघूया काय होतंय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बघूया काय होतंय. चला. अरे मागून ढुंगण दिसत आहे, याचं काय करावं याला. प्लेन आलं, प्लेन आलं, चला बघूया. चेक करू मेट्रो स्टेशन, मेट्रो स्टेशनला जायला पाहिजे. बघू, जास्त दूर नाही आहे, जवळच आहे, जाऊया. असं नाही मी खेळलो नाही आहे, मी 5 दिवसापासून खेळत आहे, त्याच्यामुळे थोडीफार माहिती झालेली आहे. कसं उतरायचं काय सर्व माहीत झालेलं आहे. चल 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 चल, पडू नको पडू नको, पडला तोंडावरच पडते आता, फुटते का नाही पडलं हो. चला गन उचलून लोड करावं लागेल पहिले. हेल्मेट गिल्मेट सर्व उचलून घेऊन वर जाते जातो, बघतो काय चालतंय. पॅराशूटचा आवाज आला, प्लेअर उतरायला. तोंड फोड द्यायचं, तोंड फोड तोंड फोड. गोळ्या चालल्यात कुठं? अरे यार शिट, मेला मेला. बॅग उचल, हेल्मेट बॅग गन सर्व आलेले. प्लेअर भरपूर उतरले तिथं, बघ आता किती केलं होतात तर. पडल्यामुळे हेलिंग कमी झाली, हेलिंग कवाडा लागते. प्लेअरचा आवाज आला, कुठे काही दिसत नाही पण प्लेअर कुठे आहे? शांत राहतो थोडा. मागून येते का?
रिकॉल कंट्रोल होत नाही मोबाईलसारखा. एक तर प्लेयरचे पाय पण दिसत नाही आणि मॅपमध्ये फायरिंग पण दिसत नाही. पायाचा आवाज यायला आहे, कुठून तरी प्लेयर येत आहे, काय समजत नाही पण कुठून यायला तर. एकदा बघतो कुठून मारते यार फायरिंग. पाय आला आला, पळतंय, थांब थांब थांब. अरे गोळ्या कुठे चालल्या तर हेड लागला लागला लागला. ह्यो पण मी आला टाकल्या. समोर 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 एक टाकले उभा आहे. हे जर मोबाईलसारखं कंट्रोल झालं असतं ना, आत्ता लोक मारलं बी नसतं. M24 आहे, M24 घेतो एकदा. आला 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 आला, जाऊ द्या याला. रिकॉल कंट्रोल होत नाही, मारून फायदा नाही. याच्याजवळ आहे का काहीच नाही. प्लेअर आला, प्लेअर आला, फायरिंग, हेड लागल्यामुळे मेला. टकलंच फुटलं याचं तर. एकदा M24 उचलून घेतो म्हणजे ताण राहणार नाही. मेट्रो स्टेशनला भरपूर प्लेअर उतरलेले आहेत. ट्रेन आली, समोर प्लेअर आहे. ॲमो संपत आलेले, ॲमो उचलून घेतो एकदा म्हणजे ताण राहणार नाही. अरे गन कशाला टाकायला लागले. लोड आहे फास्टमध्ये कोणतरी आलं. ट्रेन आली, ट्रेन.
Player player player, recall recall होत नाही, रिकॉल होत नाही, रिकॉल होत नाही. काय गाणे रिकॉल होत नाही आहे, मोबाईलसारखी रिकॉल आलो आहे. दिसला दिसला. कुठं चालले गोळी, कुठं चालली गोळी, कुठं मारायले, कुठं चालली गोळी? अरे रे रे रे, कामी नाही लागली. वाकून पाय एकदा, वाकून पाय. अरे शिट, मिस होते, मिस होते. हेडच मारतो, थांबतो दिस फक्त आता. टाकले या, टकलंच फोडतो तो. थांब जरासं. वर आला, थांबा. वरती आला, वरती आला, वरती आला, वरती वरती आला. दिसला दिसला. थांब, टाकलं, पळाला डबल, गेला पळून. आला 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 आला, खाली आला, खाली इथंच होता ना आत्ता. अरे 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 अरे, कुठे कुठे? खाली आहे. अच्छा थांब थांब, येतो येतो. आला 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 आला, गेला. गोळ्या लागत काय नाही. गोळ्या कुठं चालल्या, गोळ्या कुठं चालल्या? मर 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 मर, मेला. डबल आला नमुना, बाहेरून पळाला. एक माग्या लावड्याचा कुठे गेला गाणं? अरे मागून आला माग्या लावड्याचा, टकलं फोडतो थांब. मेला मेला. झेंडूबाम, थांब तुला झेंडूबाम देतो वरती. लागते का, दिसते का? पळाला पळाला नाही, टकलंच फोडलं असतं. दिसतो का बघू दे एकदा. पळाला वाटतंय.
ॲमो संपत आलेलं आहे. ॲमो घेणं गरजेचं आहे. ॲमो घेतो पहिले. 136, 166, डबल M24. जे लागले ते सापडत नाही M24, नाहीतर लय मोठ्या पडील असतात. हे काय उचललं आहे ना गन सोडून. ट्रेन आली डबल. आहे का कोणी दिसतंय का? बिनकामाचे बॅग फुल व्हायला लागले ना. एकदा लावून देतो, अटॅचमेंट देऊन टाकतो. मजा येते वन PCमध्ये खेळायला. ग्राफिक्स भारी दिसतात. मोबाईल साधा आहे ना, मोबाईलला एवढी मजा येत नाही. बॅग फुल झाली. बघतो काही आहे का काढून टाकायला. इंजेक्शन मारणं गरजेचं. 4xचं काम नाही आहे. थोड्या वेळाने इंजेक्शनच मारून घेतो. आहे का कोणी दिसतंय का? झोनमध्येच आहे. जे बिनकामाचं आहे ना ते काढून टाकायला पुरते. बॅग फुल होतायला पुरत नाही.
बाकी जायच्या आधी सबस्क्राईब करून टाका चॅनलला. पहिलीच मॅच आहे आणि पहिलेच चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे. ये ग ये मैना पिंजरा बनायस आहे का? नाही, कोणीच नाही. आणि पहिली वार रेकॉर्ड करतो, त्यामुळे आवाज जरा व्यवस्थित नाही येणार, थोडीफार भीती पण वाटते ना. गाणं लिहिलं होतं, गाणं म्हणायचं होतं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये गाणे बनवू. 10 लाईक आले व्हिडिओला तर. अरे कुठे, कुठून मारायले, कुठून मारते? आलं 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 आलं. मरतं का नाही रे? रिकॉल कुठं चाललं बे? डुंगणात चाललं रिकॉल. मारायला कुठं चाललंय, कुठं आहे का काही कामाचं? बॅग आहे बाबा, जाऊ दे. आला आला आला. डबल आहे, डबल आहे, डबल आहे. आणखी 24 प्लेयर वाचले तर मग दळल्या तोंडाची कवरक थांबतात काय माहिती. आली का ट्रेन? रिअलमध्ये कधी बसायला भेटते काय माहिती. ट्रेनमध्ये पण बसणं झालं नाही जिंदगीत कधी. चला, व्हॉइस रेकॉर्ड करायसाठी फॅन बंद केला तर खूप गरमी होते, नाही तर फॅनचाच आवाज आला असता तुम्हाला झुन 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 झुन.
कुठे रे? मागून आला का? दिसते का? आहे का? चल टकलं फोडतो मी, दिसायला पाहिजे फक्त. अरे कुठं मारायला बे, मी खाली आहे ना, लोखंडाला गोळ्या लागल्या त्या. मागून आला येडा. अरे नेड नको घेऊ, थांब थांब. बा इतक्या जवळच्या प्लेअरला पण गोळ्या लागत नाही याच्यामध्ये. तो जिगल द्यायला लागला त्याच्यामध्ये, एवढ्या जवळ असून बिन. त्याला वाटतं तो शाहरुख खानच आहे. थांब थांब, टकली फोडू दे, टकली. उभं राहू दे, उभं राहू दे, उभं राहू दे, उभं राहू दे. ये थोडं वरती वरती ये. टकली फुटली. हा कशी फुटली टकली, लय बेजार करू लागलाय टाकली. एवढ्यावरून रिअलमध्ये उडी मारली असती, तंगडे मोरडे असते यार. काय असो का नसो, झोनमध्ये जायला पाहिजे आता. झोन पण आला, लक्षच नाही दिलं झोनकडे. पाहू जातो की नाही 100 दिवसामध्ये प्रोपर्यंत. आता काही एवढं माहिती नसल्यामुळे काही व्यवस्थित खेळता येत नाही. अच्छा, तर गोळ्याचा आवाज येतोय, बरं झालं हेडफोन आहे म्हणून थोडंफार कळतंय कुणी कोण गोळ्याचा आवाज यायला. हेडफोन नसते तर मग मिळ नव्हता का कोण यायला प्लेअर काय. मोबाईलमध्ये मस्त आहे, फायरिंग कुठून यायली समजते BGMIमध्ये. म्हणजे माझ्या ग्राफिक्समध्ये आहे ना PCच्या, ती मोबाईलच्या ग्राफिक्समध्ये नाही, कारण की आपल्याकडे एवढा भारी मोबाईल पण नाही ना. बघू 8x लावून एकदा कुठे प्लेअर पाहावं लागतील. टेक्स लावला, टकलं फोडायला.
असं वाटतंय नुसती स्नायपिंगच करायला पुरते फक्त गेममध्ये, कारण PCमध्ये रिकॉल होतच नाही. स्नायपिंग केली एका शॉटमध्ये टकलं फोडलं गेमवर, टकले फोडायला मजा येणार आहे. पण साला नेहमी स्नायपर भेटत नाही. SKS भेटली तर कामी नाही, प्लेयर पळून जातो, बळायला गोष्ट. या PCमध्ये 15x पण आत्तापर्यंत काय एकदा पण भेटला नाही. 8xच्या वरचा स्कोप कुठून मारायला बे, फायरिंग कुठून करायला? अरे बॉकच आहे काय, बैलगाडी आणली काय नाही आणि गेममध्ये. फायर कुठे आहे बे, कुठं फायर करायला बे? ला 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 बाबा लगेच टिंचाक टिचाक टिंचाक टिचाक. अबे है किधर बे तू? खालून तर काही दिसते कॅरेक्टर. अरे गन कुठं चालली ती मागून? थांब थांब, अरे दिसत कोण नाही. आला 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 बकरा आला, हलाल व्हायला. काय माहित मलाच हलाल करतो काय ते. हा स्नायपिंग ऑम आहे कोणाजवळ तरी. अगं बाई, कोणी रात्रीला खेळणार असेल तर ID तरी टाका खाली PUBG PCची. एकटं खेळायला मजा येत नाही.
कमेंटमध्ये ID टाका कोणी असेल एकटं खेळणार तर टाइमपास. एकट्याला नाही खेळायला मजा येत. 5 राहिले, 4 राहिले. 4-5 दिवसापासून खेळालो पण आजपर्यंत एक पण चिकन नाही झालेलं आहे. आज होतं बघू आता काय होतंय ते. अरे दोन टांगा वेगळ्या करून चालतंय माझ्या यायला लागलं तर चट मागून ढुंगून आलतंय. निघला रस प्यायला. टकलं फोडू एखादा दिसला आता. हाती लागायला पाहिजे फक्त. 3 राहिले. अबे ही गन आहे का याच्यात? एकटाच राहिला, समोरच असेल तर. लवडे भोक्याचा नेड फेकला. कुठे दिसत काऊन नाही? दगडा मागे बहुतेक. अर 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 अबे हिमांशू त्या मायला हे मानव फेकण्या तोंडाच्या मारलं मला. शिट. चला जाता जाता व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. MH28 जय महाराष्ट्र. बाय. बघू उद्याच्या व्हिडिओत डे 2 होतं का नाही आपलं काय. त्या 100 डेजचं चॅलेंज कंप्लीट करायचं आहे.
चलो, गुड बाय.